अंबरनाथमध्ये दिवसाढवळ्या भर रस्त्यात झालेल्या बेछूट गोळीबार प्रकरणी पोलिसांनी महाराष्ट्र बैलगाडा शर्यतीचे अध्यक्ष पंढरीनाथ फडकेंसह नऊ जणांना अटक केली होती. हे प्रकरण नोव्हेंबर महिन्यातलं आहे. नक्की हे प्रकरण काय होतं चला जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बैलगाडा शर्यतीच्या वादातून हा गोळीबार झाला होता. दरम्यान न्यायालयात तक्रारदार राहुल पाटील यांनी आधी गोळीबार केला त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असा युक्तिवाद फडके यांच्या वकिलांनी न्यायालयासमोर केला. या संदर्भात फडके यांच्या वकिलांनी गुन्हा दाखल करण्यासाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार देऊनही अजून गुन्हा दाखल झाला नसल्यानं पोलीस राजकीय दबावाखाली काम करत असल्याचा आरोप त्यांनी केला होता. तर तुरुंगात गेल्यामुळे पंढरीनाथ फडके यांची प्रकृती खालावली होती. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर घरीच त्यांच्यावर उपचार सुरू होते, परंतु काही दिवसांपूर्वी त्यांची प्रकृती आणखी खराब झाली, ज्यानंतर त्यांचा एकवीस फेब्रुवारीला मृत्यू झाला.